आपण पाहत आहात ऍक्शन महाराष्ट्र न्यूज ज्या पद्धतीने रक्तगटामध्ये फेरफार करून ह्या ज्या केसमध्ये गुन्हेगार म्हणून सिद्ध झाले त्यांच्याकडनं लाखो रुपये पोलिसांनी या प्रकरणामध्ये जप्त केले पण अजय तावडेंचे हे प्रकरण काही एक नाही त्याच्यापूर्वी अजय तावडेवर बरेच आक्षेप आले होते आज जी निवड समिती आली त्यांना मी भेटलो आहे आणि त्यांना हे सांगितलं की ह्या समितीमध्ये तुमच्यावर कोणाचाही दबाव आला तरी तुम्ही त्या दबावाला म्हणजे पडू नका हा सर्वात समाजाचा विषय हा देशातील प्रत्येक नागरिकाचा विषय आणि लवकरात लवकर ही चौकशी समितीची तुम्ही अहवाल द्यावा चुकीच्या माणसाला सजा झाली पाहिजे अशी त्यांना या ठिकाणी आज मी विनंती केली ह्याच्यामध्ये जे अजय तावरे ते पूर्वी किडनी प्रकरणामध्ये त्यांच्यावर आक्षेप होते त्याच्या चौकशीचं काय झालं याचीही माहिती मी दोन दिवसाला घेतोय आणि ह्याच्यामध्ये निवृत्ती न्यायाधीशांच्या मार्फत ती चौकशी नेमली होती त्या अहवालाचं काय आलं मला माहीत नाही आणि आता ह्या सगळ्या प्रकरणाचं आपण बघितलं तर मागच्या वेळेला ललित पाटील प्रकरणामध्ये ह्या ससूनमध्ये एवढा भ्रष्टाचार झाला एवढा गैरप्रकार झाला ह्या ससूनमधून आम्ही पदार्थ विकले गेले त्याच्यावर पोलिसांनी अटक केली आणि ही सगळी संशयाची पाल डॉक्टर संजीव ठाकूरकडे येत होती आणि मग पोलिसांनी त्याच्यामध्ये एक बोलंद काढली एक वेगळा मार्ग काढला आणि शासनाकडे हे प्रकरण पाठवलं संजीव ठाकूरला अभय द्यायचं काम पोलिसांनी आणि शासनाने केलं आमची मागणी हीच होती की संजय ठाकूरांच्या नेतृत्वाखाली हो या ठिकाणी गुन्हेगार उपस्थित जातात ललित पाटील सारखी संस्कृत या ठिकाणीहून आई शारामध्ये आमचे पदार्थ विकले जातात हे प्रचंड प्रमाणात गंभीर स्वरूपाचं प्रकरण आहे तरी या प्रशासनाला या शासनाला जाग आली नाही जे डॉक्टर अजय तावरेत एका मंत्र्याच्या जवळच्या असल्यामुळं त्यांना वारंवार या ठिकाणी त्याच खुर्ची बसण्याला किंवा बदली आल्याला कुणी त्याला त्याच्यावर कारवाई नाही केली आणि करत असताना रात्री दोन वाजता अजय तावडे सारखा अधिकारी येतो आणि ब्लड रिपोर्ट चेंज करतो म्हणजे किती भयानक गोष्ट आहे आणि ही गोष्ट पूर्वी सिनेमामध्ये बघायचो आम्ही की एखाद्या सिनेमामध्ये एखादा प्रकरण असेल की मग त्याच्यामध्ये डॉक्टर बदल करणार पोलीस अधिकार आता तेच पिक्चर आठवायला लागलेत आणि हे सगळे पिक्चर आता आपल्याला दिसत आहेत एक रक्तगटच बदलत आहेत जो आरोपी त्याचं रक्त घेत नाहीत ये रखता रखता हे दुसऱ्या जर रक्त घेतात ते मी पहिल्या दिवसा सांगतो की रक्तामध्ये फेरफार झाली आणि मला अनेक नेत्यांनी भाजपचे नेते असतील काय माझे विरोधक असतील त्यांनी म्हणले की दंगेकर हा स्टंट करतो ड्रामा करतो पण आता त्यांना माझी ह्याच्यामधनं जे पोलिसांनी कारवाई केली त्याच्यामधनं हे त्यांच्या लक्षात की आपण जे बोललो ते चुकीचं बोललो आम्ही पुणेकरांसाठी लढतो देशातल्या प्रत्येक ही म्हातारी मेलेलं दुःख नाही पण का सोपवणार माझं म्हणणं आहे पहिल्यापासून डॉक्टर पंदली सागवरून तर आता त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहेत पक्षपातीपणे असं म्हणतो ह्याच्यामध्ये जे म्हैसकर साहेब हे चुकीचं वा हे ह्याच्या ह्या खात्याचे प्रमुख आहेत आणि यांनी त्या प्रकरणामध्ये बऱ्याच जरा पार्टीशी घालण्याचं काम केलं आम्हाला त्यांच्याकडून अपेक्षा नाही आहे पण आम्ही विनंती केली सगळ्यांच्या वतीने आणि एकदम खालच्या लेवलला जाऊन त्यांना आम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला विनंती यासाठी करतो की आमच्या पुणेकरांसाठी तुम्ही काहीतरी चांगले निर्णय आणि हे सगळं चढलेलं किडलेलं शासन याच्यामध्ये आम्हाला बदल दिसत नाही आम्हाला जावं लागतं त्यांच्याशी बोलावं लागतं आणि बोलल्यानंतर त्यांचे सगळे आम्ही आरसे दाखवतोय किडनी रॅकेटमध्ये तो आजही ताबल होता त्याच्यामध्ये आमच्या पुण्यातील बहुचर्चित किडनी तस्करीचा मुद्दा मांडला अधिवेशन आणि हे अधिवेशनात मुद्दे मांडून सुद्धा गिरीश महाजनांचं उत्तर त्याच्यामध्ये असं आहे त्याच्यामध्ये आमदार शशिकांत शिंदे असतील आमदार अमोल मटकरी असतील आमदार सतीश चव्हाण असेल यांनी ह्याच्या त्या सगळ्या खात्यामध्ये आपले प्रश्न उत्तर केले आणि शेवटचं त्यांचं उत्तर आहे गिरीश महाजनांचं त्या या सगळ्या प्रकरणात काही दोषी नाहीत आणि नाही म्हणून त्यांनी उत्तर दिलेलं आहे म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता आमचं एक म्हणणं की या सिस्टिमला कुणीतरी जागेवर आणलं पाहिजे आणि याच्यामध्ये जे प्रमुख लग्न मग ग्रह खातं असेल वैद्यकीय खातं असेल या सगळ्या खात्यातल्या लोकांनी एकदा बसा आणि आमच्या पुणेकरांना द्या आणि या पुण्याचं इतिहासात जी वैभवशाली इतिहास ही आप पुसू नका याच्यासाठी पप संस्कृती मिट मिट जा मिटली पाहिजे अंमली पदार्थ मिटले पाहिजे हुक्का पार्लर संपलं पाहिजे आणि ज्या पद्धतीने तुम्ही चुकीच्या परवानग्या देत आहे आणि पुणे शहरांच्या कुटुंबाला तुम्ही धारव धारण्याचं काम ह्या करत करताय है। तो कर है। चार्थाथा चार्थाथा तो हे करू नका अशी आम्ही विनंती केली आज या ठिकाणी जे लवकरात लवकर हा जर आला नाही तर लोकशाही पद्धतीने आम्ही या ठिकाणी परत आंदोलन करायला तयार महाराष्ट्राचे हे आलेले आमचे विजू भाऊ खरं आम्ही सगळी मंडळी ही समाजासाठी काम करणार आणि आम्ही माफी मागण्याचा ह्याच्यामध्ये आसमोस ज्येष्ठ नेते ते का राष्ट्रवादी सोडून पळून गेले गे आपल्या सगळ्यांना माहिती कशाला गेले हे आपल्याला माहिती ही वस्तूच येते पण ते आदरणीयेत मी त्यांना काल विनंती म्हणजे तुमच्या माध्यमात विनंती करतो मी माफी नाही द दंडवट करणार पाया पडेल त्यांच्या पण ते कधी पडेल की आमच्या पुण्यामध्ये संस्कृती संपली तर मी ते म्हणतेन त्याच्या पाया पडल आणि ते तर पाया पडण्यासारखं व्यक्ती म्हणतोय पण ते का गेलं हे तुम्हालाही माहिती आहे म्हणजे त्यांनी माफी नाही पण मला हे माफी मागण्यामध्ये ते म्हटलं की मी आपण नुसत्यान भरपाई दावा दाखल कर करतात माझ्याकडे काय कर का द्यायला त्यांना त्यांनी करा आणि शेवटचं त्यांचे काय मला कोर्ट साजा ते मी जेलमध्ये काढ मी त्यांना घेत विनंती वन मंत्री वन मंत्री पार्टीशी घालते असं तू म्हटलं मराठी विचार कोणी मंत्री तुम्ही पाठीशी घालता म्हटलं कोण मंत्री आणि दुसरं असं आज सा पोलिसांनी सांगितलं की लोकसेवक सांगण्यावर सॅम्पल बघायचं लोकसेवक कोण आहे बघा आता चौकशीला जो अधिकारी आता आहे त्याचे मी मनापासून आभार माने कारण त्यांनी आतापर्यंत तपास बऱ्यापैकी आहे पण याच्यामध्ये त्याच्यावर आता आजपासून कालपासून कोणाकोणाचा त्याच्यावर प्रेशर येते हा महत्वाचा भाग आहे आणि याच्यामध्ये प्रेशर न येता सखोल चौकशी झाले पाय दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे हे माझं मत आहे आणि याच्यामध्ये अनेक पोलीस अधिकारी ह्याच्यामध्ये काम करतात हे का अगरवाल कुटुंब डिफॉल्टर कुटुंब आहे त्यांनी अनेक माया गोरगरीबांच्या जमिनी काय खून केले का अनेक प्रकारे या अग्रवाल परिवार या पुण्याला भेटी झालेलं आहे पोलिसांनी त्याच्याकडे बी हे सगळं लक्ष द्यावं आणि याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी का आत्ता तपास अधिकारी धन्यवाद ह्याच्यासाठी देईन आता पण तपासणी बऱ्यापैकी झालं पण त्याला गती द्यावी आणि हा त्यांच्या खुर्चीला त्यांनी न्याय द्यावा अशी सत्य बातमीसाठी बघत राहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज